नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आमची शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात आता 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात आता 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य कास्तकार बांधवाच्या कंडिशनला विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये काय एप्रिल महिन्यात आता 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी व त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय 100% वाढणार? चला तर मग या प्रश्नाचं घेऊयात अचूक उत्तर. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव पातळी ही सध्या $10 प्रतिबुशेल्सपासून $10.25 प्रतिबुशेल्स आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझीलकडून मोठ्या प्रमाणात आवक सुरू झाली. एप्रिलमध्ये अर्जेंटिनाकडून होईल. चीन अमेरिकेत टॅरिफ वॉर चालू आहे, म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे असं म्हणता येणार नाही.
अशा परिस्थितीत एप्रिल महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजार खूप सुधारेल शक्यता नाही. मग देशांतर्गत बाजारात याचे पडसाद उमटतील. पण एकच गोष्ट की जर चीनने भारताकडून मोठ्या प्रमाणात एप्रिल महिन्यात जर सोयाबीन आयात केली तर मात्र देशातील बाजारभाव जो आहे तो वाढू शकतो. आणि अशा परिस्थितीत ही एकच शक्यता, जर असं घडलं तर बाजारभाव हा वाढून 4000 पार जाईल, नाहीतर देशातील बाजारात एप्रिल महिन्यात बाजारभाव वाढण्याची शक्यता काही दिसत नाही असं जाणकारांचं मत आहे. आता विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की एप्रिल महिन्यात 4000 किंवा त्याच्या थोडं वर सोयाबीनची पातळी येऊ शकते. मग तिथं विक्री करून ओरिजिनल पावती घेतली तर मला वाटते आपल्यासारख्या कास्तकार बांधवांचा 100% होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात बाजारभाव पातळी सोयाबीनची कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.